सोळा सत्तावीस. हॅलो संतू ड्रायव्हर मोरगावकर, आपण अजित शेठ बेगडे यांची गाडी आणायला खाली जायचं आहे.
सुटला सत्तावीस सुटला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य जोगवडीकरांच्या मैदानातील गट क्रमांक सत्तावीस पळतोय. एक बाद झाला. चौघात लढत चालय. अलीकडे सुंदर अशी गाडी पळती सर्जा आणि बावऱ्याची गाडी, विठ्ठल नाना भूतकरांची गाडी.
अय गाडी बघा इकडली. ओ बाबा, गडे क्रमांक सत्तावीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, कुमार जयेश अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी फलटण या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजयी गाडी मालकाचं नानांचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पाहिला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय रणजित सर निंबाळकर फलटण, जयेश अभिजित भैया पवार यांचा सर्जा पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला थैमान ग्रुप साखरवाडी आणि देवखिंडीकरांचा बावऱ्या. सुंदर गाडी आणली विठ्ठल नाना भूतकरांनी आणि गाडी सेमीसाठी पात्र केली.
घ्या अठ्ठावीस लावून घ्या. मगाशी शुभम ड्रायव्हर डोरेवाडीकरांनी सुंदर अशी गाडी पळवली, अक्का आणि सुंदरची. शुभम आपल्याला पाचशेचा इनाम आहे, आपला इनाम घेऊन जा. अठ्ठावीस लावून घ्या. एक वरती गणप्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कलेडोनपूर. तास क्रमांक दोन वरती विघ्नेश दादा भंडारकर सोमेश्वर. तीन वरती जावल सिद्धनाथ लादन ग्रुप दिलीप जाधव तरडगाव. चार वरती ओम नमो आदेश श्री ओंकार दादा कुंजीर पाटील कुंजीरवाडी. पाच वरती नाथ वचकर परवा सुरेश बरकर हिंदकेसरी शंकरपाळ्या फॅन्स क्लब पिसुर्टी. सहा वरती एमपीएल बावऱ्या ग्रुप सुगवे कर्जत. सात वरती श्री संत बाळूमामा आरती सागर करचे पिपरी. आठ वरती कोकणी बाबा गुरु अक्षय चांदडी सुसगाव आणि नऊ वरती श्रीनाथ कृष्ण बलवा.